निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. साकूर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ. या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेमनर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमनर, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर यांच्या शुभ हस्ते होत आहे. हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता आयोजित केला आहे. ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे साकूर. आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले, अजीज दिलावर चौगुले, मोहम्मद बालम चौगुले, इस्माईल बालम चौगुले, रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले, त्याचबरोबर डी फार्म तस्लीम समीर चौगुले. शिर्डी येथे हॉटेल साई वसंत विहार येथे पोलिसांचा छापा. या छाप्यात पोलिसांनी तीन मुलींची सुटका केली आहे. शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमने यांच्या पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट या ठिकाणी चालवलं जात होतं. गुप्त बातमीदारामार्फत ही बातमी मिळाली आणि शिरीष वमने यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. अगोदर बनावट ग्राहक त्या ठिकाणी पाठवून त्या हॉटेलवर पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी जाऊन सदर ग्राहकांकडून खात्री होताच तेथे हॉटेल साई वसंत विहार या हॉटेलवर छापा टाकत तीन मुलींना ताब्यात घेण्यात आले व नंतर त्यांची सुटका देखील केली आहे. तर हॉटेल चालक शुभम आदमाने व त्याचा सहकारी नाना शेळके हे मात्र फरार झालेत. या कारवाईची अधिकची माहिती डीवायएसपी शिरीष वमने यांनी दिली आहे.
गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती. या माहितीमध्ये शिर्डी शहरातील साई वसंत विहार या हॉटेलमध्ये अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालू आहे अशी आपल्याला खबर मिळालेली होती. या माहितीच्या अनुषंगाने आपण एक बनावट गिराईक तयार केलं आणि त्याला सदरच्या ठिकाणी पाठवले असता त्या ठिकाणी आपल्याला जो हा वेश्या व्यवसाय चालवत होता त्या व्यक्तीने शा त्याला शारीरिक सुखाच्या बदल्यात पैशांची मागणी केली. या अनुषंगाने आपली पडताळणी पूर्ण झाली असता आपण त्या ठिकाणी धाड टाकली. या कारवाई दरम्यान तीन पीडित महिलांची आपण सुटका केलेली आहे. तसेच जो मुख्य आरोपी आहे शुभम अशोक आदमाने याला अटक करून मान्य न्यायालयात हजर केलेला आहे. तसेच जो दुसरा आरोपी आहे तो फरार आहे आणि आपण त्याचा शोध घेत आहोत. या कारवाई दरम्यान आपल्या जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तसेच श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच या कारवाई दरम्यान शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार व ए पी I Shri Kayande यांनी व तसेच त्या आमच्या पथकातील श्री इरफान शेख आणि श्री अशोक शिंदे व इतर कर्मचारी यांनी सापळा रचून अतिशय उत्कृष्टरित्या कारवाई करून.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.